सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सारंगधराचा चांदोवा विझवणे. एके दिवशी श्रीचक्रपाणी प्रभू द्वारावतीमध्येच आसनस्थ होते. जवळच गावातील प्रतिष्ठित लोक बसलेले होते. अचानक प्रभू हसले आणि स्वतःचे दोन्ही हात चोळले तर दोन्ही हात काळे झाले. जवळच बसलेल्या महाजनांनी विचारले की प्रभू, हे आपण काय केले आणि हात काळे कसे काय झाले? यावर प्रभू म्हणाले की मेहकर येथील सारंगधर देवतेचे पुजारी देवतेला आरती ओवाळीत होते. आरती ओवाळताना वरील चांदोव्याला आग लागली, ती आग आम्ही येथून विझवली. असे ऐकताच लोकांना आश्चर्य वाटले. सत्य तपासून पाहण्यासाठी द्वारावती येथील महाजनांनी तोच दिवस, वेळ आणि वृत्तांत लिहून मेहकरला पाठविला तर ती घटना सत्य निघाली. मेहकरच्या सारंगधराच्या पुजाऱ्याने सांगितले की ही घटना खरीच आहे, कारण श्री चक्रपाणी प्रभू त्या दिवशी येथेच होते. हे ऐकताच द्वारावतीला लोकांना आश्चर्य वाटले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे, अडचणीच्या काळी कुणालाही मदत करावी. दंडवत प्रणाम.